सव्वीस म्हारई मिळालेत आपल्याला बघा, एक नंबर. हा बघ,
हा भेटला.
पहिलाच बोही झाला माझा.
साईज चांगली आहे.
साईज मस्त आहे. त्याच्यापेक्षा मोठे असतात ते, आपण तिकडे खाली जाऊन पकडू. हा बघ इथे काय, हा बघ, हा हा स्पॉट चांगला आहे. हा बघ, हे बघ असे असतात, तुम्हाला दाखवतो लाईव्ह. आता वरून थोडेसे बटाटे पण घातले, कॉम्बिनेशन कॉम्बिनेशन भारी लागते.
बटाटा मस्त होतो.
नमस्कार मित्रांनो, तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. गावाला आहोत तर आम्ही आज चाललेलो आहोत एक मासेमारीचाच प्रकार आहे शिप्यांना. आम्ही पावसाळ्यामध्ये खास करून जात असतो. तर एरवी ते बाराही महिने असतात, परंतु शिपे ह्या सीझनमध्ये खूप बऱ्यापैकी मिळतात. तर त्यांना काही ठिकाणी म्हारई पण बोलतात. तर कोकणामध्ये वेगवेगळ्या प्रकारचे मासे ह्या गोष्टी आपण तुम्हाला दाखवत असतो. तर आज माझ्यासोबत आहे अण्णा, म्हणजे माझा भाऊ. तर आम्ही चाललेलो आहोत आमच्या गावाच्या जवळच खाडीमध्ये शिपे आणायला. तर सोबत लागते कोयती, घेतले ना <laughs> कोयती घेतले आणि आमच्या जवळच्या परिसरात तिकडे मिळतात.
हो, बॅगमध्ये.
तर ते खाजण कसं आहे, ते कसं काढतात म्हारई आणि ते कसे शिपे असतात आणि त्याचा जमल्यास एक रेसिपी पण तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये शेअर करणार आहे.
बरोबर.
तर चला जरा, सकाळची वेळ आहे आणि आता ओटी आहे, त्यामुळे पाणी गेलेलं आहे आणि त्यामुळे आपल्याला तिकडे ते मिळण्याचे चान्सेस जास्त आहेत. तर चला जाऊन बघूया आणि सकाळची वेळ तुम्हाला काहीतरी इंटरेस्टिंग बघायला मिळेल. चलो, वातावरण कसलं भारी वाटतंय. आम्ही आता आलो कैलवाडे, तिकडे वॉटरफॉल बघा, वाडकरणीचा पर्याय बोलतात त्याला. खतरनाक वॉटरफॉल आहे तो, एकदम जबरदस्त दिसतो. आणि आम्हाला इथे गाडी लावायची आहे, खाली जायला रस्ता एकदम गौंदड झाले. इथून आपल्याला खाली जायचं आहे, पण गावाकडे पावसाळ्यात वातावरण बघा कसलं झालं एकदम जबरदस्त, एक नंबर. आणि एवढा पाऊस धरला आणि साक्री साईडने मुसळधार पाऊस येतोय. तर आपण जाऊया खाली, पावसातनं पण मजा येते काढायला आणि त्या टायमाला तर खूप भेटतात म्हारई. आणि जाऊया इथून जा खाली.
जाऊया.
होकार करत जायला लागला आपल्याला. वा,
आला गेल्या पण
पुरा काळोख केलं ना, कसला येतो बघ, तडतडत येईल तो.
आला पण
आला ना तकडून, हा बघ आला आला, जोरात आला, सोसाट्याचा वारा आला. सगळ्यात पहिला वारा येतो, नंतर पाऊस. पूर्ण दाट झाडी झाली इकडे. इकडे येऊ शकत नाही कोण, येत नाही शक्यतो कोण.
वारा डेंजर.
वारा डेंजर आहे एकदम.
त्याला वारा येतो, पाऊस येतो.
रस्ता पुरा पॅक झाला रे. हा बघ, रस्ता पुरा पॅक आहे.
इकडे इकडे जाऊया.
हा रस्ता इथून खाली जायचा आमच्या गावाकडे, खालून पण तो पूर्ण पॅक झालाय. हे बघा, पूर्ण जाळी वाढली इकडे. आणि करवंदाच्या वगैरे वेली आहेत, करवंदाची झाडं आहेत इकडे खूप. आय शपथ, कसला वारा सुटलाय बघ. इथे आम्ही पोहोचलो आणि वारा कुठं खतरनाक सुटलाय. आतमध्ये जायचं का असा प्रश्न पडलाय, पण जाणार आम्ही. पूर्ण हलतोय बघ, सगळी झाडं वगैरे हलतायत.
आज जोरात पाऊस आहे रे, आज
हे बेकार आवाज.
बेकार हवा आहे. आला काहीतरी वेगळा वाटतंय जरा काहीतरी. अवकाश खतरनाक सीन आहे एकदम पाठीमागे. वारा सुटला आणि पाऊस पण खूप आहे. आणि दर टायमाला आम्ही शिप्या नाही येतो त्या टायमाला पाऊस असतो खूप. हा सीझन आहे मेन. पाऊस गेलेला आहे आता आणि आपण आता खाडीच्या एकदम कोपऱ्याला पोचलो, जिथे जिथे बांध असतो आणि खाली असा उतरायला जागा आहे. तर त्या स्पॉटला आला. इथे जरा आम्ही झाडी वगैरे साफ करतोय आणि खाली उतरायला जागा जिथे लवी आहे, लवा असतो ना जिथे, तुम्हाला दाखवतो ते कुठली वनस्पती आहे, त्याच्या बाजूला जास्त करून शिप्याचे मिळायचे चान्सेस असतात. आणि साईन मिळाला आम्हाला इकडे की इथे एक शिपा आपल्याला लागला होता कुठे, मग दाखवतो शिप्याचा. हे बघा, असा शिपा, त्याचा एक साईन आपल्याला मिळतं. हे कुठेतरी असं दिसलं ना की तुम्हाला समजून जायचं की इकडे आजूबाजूला शिप्या असणार. तर खाली त्याचं खाजण आहे इकडेच कोपऱ्याला साईडला. तर जाऊया, बघूया किती भेटतात ते आतमध्ये. होले वगैरे पण मिळतात. असं जरा जाळी इथली साफ केली आणि हा तो स्पॉट आहे इकडे. हे बघा, ह्याच्या ह्या बुंदाशी हे असे ही झाडं असतात ना, ही मारांडे वगैरे झाडं असतात.
ते कवतामध्ये
हां, हे गवता, हा लवी लवी असतं ना, लवी तिला जास्त असतात.
होते मारू का?
हे बघा, हां पाणी भरतोय, त्याच्या अगोदर लगेच आपण स्टार्ट करू काम. पाणी भरती लागले. लागला एक
मला वाटतं कोणतं काय?
नाही, भरीव असेल, बघूया. एक लागला ना, हा भरीव आहे.
हे बघ, इथं बघ, दिसतं इथं बघ. हे बघ, इथं बघ, बघायला.
हा लागला बघा, एक साईन भेटलाय.
हा बघ, इथं आहे बघायला.
आल्यासारखं दिसलं आपल्याला काहीतरी.
हा बघ, इथं आहे.
दिसले?
हा बघ.
हा तर बघा, तुम्हाला दाखवतो, जवळून दाखवतो कसा असतो तो.
दिसलं काय?
घे असा आतमध्ये दगडात असतो ना, ते तोंड असं वरती असतं, चिखलामध्ये असतो आणि तो तोंड असं वरती असतो. बघा, दोन भेटले. <laughs> आम्ही इथून निघायच्या टायमाला आपल्याला आम्ही निघणार निघणार करतो, लगेच भेटले दोन. त्याच्यापेक्षा मोठे असतात ते, आपण तिकडे खाली जाऊन पकडू. हा बघ इथे काय, हा बघ, हा हा स्पॉट चांगला आहे. हा बघ, हे बघ असे असतात, तुम्हाला दाखवतो लाईव्ह.
काढ त्याला.
आता इथे कोयती मारायची पण गरज नाही, कोयती नसेल तरी काम होतं आपलं. हे बघा असे आतमध्ये असतात, तोंड वरती असतं त्यांचं एकदम.
सगळे सगळे शिपे आहेत ना, वरती फेकले आता.
वरती साईडला आले त्याचा. तिन्ही सेम साईजचे भेटलेत. हे बघा शिपे, म्हाराही बोलतात ना काही ठिकाणी, आमच्याकडे शिपेच बोलतात. मोठे शिपे
हे बघ, इथे पण आहे. हे बघ, वरती बघ.
आलेत का? पाऊस पडतो ना म्हणून वरती आले असेल ते.
हे बघ.
हा हा मोठा आहे रे, एक नंबर कडक, मस्त भेटले, पटापट भेटले. आम्ही इथनं निघणार होतो आता. <laughs> काम झालंय आपला. कोयती दोन आणणार होतो, विसरलो आणायला, एकच कोयती आणली. पुढे माहिती पडणार एकच कोयती कशी घेतली, दोन घ्यायला होत्या.
आपल्या माहिती नाही भेटते
हां लक्षात नव्हतं आम्हाला की आम्ही ट्रॅप पण टाकायला आलेलो ना खेकड्यांचा, म्हटलं ते भेटले तर करू.
आहे काय?
हा
आहे ना? हा, असे अडकलेले असतात मातीमध्ये. कटकट असा आवाज येतो. आवाज आला की समजायचा आतमध्ये आहे. बराबर बरेच बरेच भेटले इथे. अरे चप्पल अडकली आतमध्ये माझी.
ते जे मुद्दे असतात.
हा बुंदेश असतात. हे बघा, मस्त वाटत ना. लागला एक नंबर दे. हा एक नंबर मस्त आहे. काहीतरी वाहून आलं बघा, लाकूड वाहून आलंय. नदीला जेव्हा पूर येतो ना आमच्या, खतरनाक. इकडे काय काय लाकडं वगैरे मोठी मोठी वाहून येतात या साईडला.
हा बघ भेटलाय
हा, लागला लागला,
खूप टायमानंतर.
भरपूर टायमानंतर भेटलाय. आणि साईज मोठी आहे, मजबूत लागलाय.
आणि सेकंड पण भेटला इथंच.
आय शपथ, परत भेटलाय. कडक यार, एक नंबर काम फिट झालाय. मजा आली आता. मी जमवायचं काम करतोय, त्यांना काढायचं काम करतोय, नंतर मी काढणार आहे परत. आमचे दोघांची शर्यत लागले. जुनावाला व्हिडिओ तुम्ही बघितलं असेल, वर्षाने मी आलेलो, जाम मजा आलेली. त्या संध्याकाळचा पाच वाजता आलेलो, कारण तेव्हा ओटी संध्याकाळची होती आणि तेव्हा आम्ही खाली मसोड गेलो. आम्ही नाराज झालेलो, तिकडून असं चालत गेलो कैलवाडीत ना तिकडे गेलेलो. तर जुना व्हिडिओ असेल तुम्हाला दाखवेल इकडे, तुम्ही सर्च करा म्हाराईचा किंवा शिप्प्यांना गेलो म्हणून. साईज मस्त आहे. कधी कधी लागले तर दीडशे दीडशे दोनशे दोनशे पण लागतात.
यांच्यावर पक्का समज आपल्याला.
हां, शिप्प्यांचा आवाज लगेच समजतो. हा बघ इथं वाटतोय, आहे ना?
हा इथं आहे, इथं वाटतं.
हा लगेच लागला बघा. हा साईज मोठी आहे ही पण. हे बघा, ते साईडला एका साईडला कधी दोन दोन असतात बघ. लागला तर लागेल पण. हे बघा,
पाण्याला ओटी आहे.
सुरुवात करतोय, बघूया काय भेटतंय.
दमाला झाला मला.
जमलं अल्ला, बघूया काय भेटतंय. प्रत्येकाच्या हाताला कधी कधी लागतात इकडे. हा बघ,
हा भेटला.
पहिलाच बोही झाला माझा.
साईज चांगली आहे.
साईज मस्त आहे, मस्त मारायला लागले.
हम्म, मस्त आहे. इकडे भेटे वरती वरती.
इकडे भेटतील नरम असं जरा चिकन ना, त्याला भेटतात इथे ना. हा बघ वाजला ना, हा बघा, हाय, हे बघा,
हा इथं आवाज आला. इथे आहे. हा मोठा आहे.
हे बघा साईज मस्त लागले. त्याच्यावर पाय देऊन गेलेलो आपण,
हो ते नंतर वरती पण येतं काय काय.
कोयती लागली त्याला.
हो, इथे लागला वाटतं काहीतरी. हो,
हा बा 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 वरती जरा.
साईज छोटी आहे पण टक्कन लागतो असा आवाज येतो मग.
हां
ठीक आहे, अजून ओटी झाली तर मस्त भेटतील.
हां, पाणी थोडं अजून खाली गेलं पाहिजे.
लागला रे काहीतरी. त्या साईडला मी काही काढले एक दहा बारा म्हारई शिपे. आणि आता मी चाललो आहे दुसऱ्या स्पॉटवरती. इथून जरा लांब आहे, आम्हाला ते जावं लागेल गाडी घेऊन. आणि इकडे भेटत आहेत पण थोडासा द दराणी आहे खाली, आणि खाली जरा स्पॉट इकडे खोल आहे. पण आपण दुसऱ्या स्पॉटला जाऊ, तिकडे भेटायचे चान्सेस जास्त आहेत. तिकडे हमखास भेटतात. हां, जाऊया. कोल्हे दिसले त्यांना तिकडे. इकडे साईड साईडला वरती पण असतात. कोल्हे जाम आहे तिकडे. कुठं आहे कोल्हा इथे? नाही, अशा गावाला पायवाटा असतात ते आता दुसरं होत चालल्या, म्हणजे कोण येत नाही इकडे. बुलबुल ओरडते बघ वरती, माणसांना पण बुलबुल आहे इकडे. बुलबुल नाही, दुसरा पक्षी आहे. हा चिको आहे? नाही, चिको नाही. या बाजूला बघा ना, खाली जाळी झाले. इथे खाली हा जो अवशेष पडलेला दिसतोय ना, इकडे बघा, दिसतंय का तुम्हाला? हां, तर इकडे ना हा वड खूप जुना होता वरती, म्हणजे आमच्या लहानपणाच्या पण खूप अगोदर इथे वड, कैलवाड्याचा वड फेमस होता. तर तो आता नामशेष म्हणजे संपला, तो तुटला, जुना झाला आणि एक एक त्याचा अवयव पडत गेले खाली, खूप जुना. अशा प्रत्येकाच्या गावी काही झाडं असतात ना. अरे भारगीची भाजी बघ किती आहे इथे, हे बघ खूप आहे. तर ते अशी काही झाडं असतात ना, त्यांच्या त्या एरिया नाव, त्या झाडावरून नाव पडलेलं असतं त्या एरियाला. हा कैलवाडीचा वड इथे होता आणि घाबरायचे लोक इकडे यायला, म्हणजे त्या टायमात संध्याकाळच्या इकडे. हां, कारण गौरीबाचा टायमिंग असतो असे बोलायचे लोक तिकडे. ते यायचं नाही कोण, लय डेंजर स्पॉट होते तेव्हा. दुपारचं पण कोण नाही यायचा, खतरनाक सीन असायचे. काय काय गावाला असे स्पॉट आहेत ना, तिकडे लोक जायला घाबरतात त्याला. आणि आम्ही आहे ना आता ह्या गोष्टी फिरतो, पण पूर्वीचे लोकांना कोणा पाठवायचं नाही आम्ही लहान असताना इकडे या स्पॉटला. खतरनाक जंगल आहे इकडे. तुम्हाला पण फील येत असतील ना थोड्या वेळ, पण काय नाही, निसर्ग हा निसर्गच असतो आपल्यासाठी, तो चांगलाच आहे, सगळ्यांसाठी सेम आहे.
इकडे करवंदीची जाळी खूप आहेत आणि आमचा क्रिकेट खेळायचा स्पॉट आहे इकडे. इकडे एक विहीर होती, तिथं होरली असेल कैलवाडी, पण इकडे शेती सोडली लोकांनी गेल्या दोन वर्षापासून. पूर्वी करायचे. तिकडे एक पर्या लागलाय, पाणी मस्त आहे, खळखळ वाहणारा पाणी. बऱ्याच दिवसांनी आलो तिकडे. तिथं आमची इकडे फेरी आमची वर्षानेच होते डायरेक्ट, एक वर्षाने फेरी होती आमच्या इकडे डायरेक्ट बरोबर. पहिला लहानपणी इकडेच असं शनिवार रविवार इकडेच असायचो. आणि तुम्हाला व्ह्यू दाखवतो तो बघा. हा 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 काय सीन आहे वाडी बघा, पाळकरीचा पर्या कड्या तो बघा, एक नंबर व्ह्यू आहे. तिकडे गुराली तिकडे चरायला, ते यांचे असतील, सीताराम बाबांचे असतील, खारी गावातले. आणि इकडे विहीर होती ना, ती विहीर आहे का नाही बघायची. चल बा आलो इकडे भरपूर दिवसांतर, बघूया विहीर आहे काय. क्रिकेटच्या मॅचेस खारी आणि आमच्या आंबोली गावाच्या इकडे मॅचेस व्हायच्या पोरांच्या. आणि इथे विहीर होती, तिला बेंड नाही काय ना, अशी जस्ट खोदलेली होती. आणि ती विहीर आता मला वाटतं होरले काय, हां विहीर होरले आणि त्यात तळा झालाय हे बघा. आणि खाली असं उतरायला होतं आम्हाला, जायचो खाली. हे का इथे विहीर होती खाली, आता इथे तळं झालं तळं हे बघा. आणि पाव मे महिन्यात पण पाणी असायचं इकडे, पाणी प्यायला हेच स्पॉट. हे बघा मस्त झालं आहे वातावरण इकडे. आता इकडे लागवड केली लोकांनी आंब्याची, कलमांची, बाकी ओसाड आहे. तिकडे पण लागवड केली पाहिजे, आता इकडे खाजण होऊन जाईल. तर हे सगळे किस्से अगोदर घडलेले ऐकले आहेत ना, दाखवतं म्हणजे लाना लागतं, चकवा चकवा लागतं, म्हणजे गेलं तर तुम्हाला खूप काही सापडतं भरपूर एका टायमाला.
नंतरला मध्ये त्या ठिकाणी आला तर तुम्ही गायब.
हां त्या ठिकाणी गायब असतो मग सगळा, असा पण होतं. पण हे कसे गावच्या लोकांना किस्से माहिती आहेत, सगळ्यांना काय अनुभव येत नाही, आम्हाला तर काय अजून असा आला नाही अनुभव.
फक्त बोलतात,
बोलतात हे मजा घ्यायची त्यांची, त्या गोष्टींची मजा घ्यायची.
घाबरून जायचं नाही.
घाबरून राहायचं नाही, घाबरला संपला विषय, जगणार पण नाही मग तुम्ही. मजा घ्यायची. निसर्ग सगळ्यांसाठी सेम आहे. इकडे झाडा झुडपा, कीटक, प्राणी, पक्षी, मानव सगळ्यांसाठी सेम आहे तो. फक्त त्यासोबत व्यवस्थित राहायचं, अति नाही करायचं. प्रत्येक जीव एकमेकावरती डिपेंडंट आहे. गावची माणसं, गावची माणसं बघा कशी जुनी माणसं नाही गावची.
आजोबा इकडं आहे. जुनी माणसं, जुनी माणसं.
काजू कशा बरे आहेत ना, तब्येत पाणी?
हा, बरं आहे, बरं आहे. बरी आहे.
टोपी तुमची फिक्स आहे.
आता गुराही आहे तर काय छत्री आहे नाही.
फक्त एक एक गोष्ट एक गोष्ट नाही, पाकिट. <laughs> पाकिटासारखी छत्री पकडली.
कंटिन्यू असतं ना.
हो.
पाऊस आहे म्हणून पाकिट नाही.
गुरांचा पाळायचा ना इथं.
गुरा भेटली त्यांची, आम्ही आठवण काढली, बोलली ही गुरा यांचीच आहेत.
इथं इथं आहेत ना, खाली शेतात आहेत ना.
हो, त्यांना एवढा रान आहे पण त्यांना तिकडेच वलान तिकडे त्यांचा, तिकडे त्यांना आवडतं.
हा, ढोरा आमची कुठं आहेत? साखळीत नाही, रानवरला नाही, आंबोली जावल्यापर्यंत जातील.
आंबोली त्यांचा आजोला तिकडं.
आंबोली का जावल्यापर्यंत जातात.
मामाचं गाव इकडे आणि आम्ही इथून खाली जाणार आहोत म्हसोबाकडे. म्हसोबा म्हसोबा चला आम्ही चाललो आहे तिकडे खाली म्हसोबाकडे.
आपण नाही ना कोण
आमचा हा फेमस स्पॉट आहे शिपे पकडायचा. शिपे पकडायचा आमचा फेमस स्पॉट इकडे खाली जागा आणि इकडे मामाचं गाव आहे खारी गाव. तर आम्ही इकडे येत असतो आणि <laughs> फिक्स भेटतात आम्हाला इकडे शिपे. आणि आम्ही एक ट्रॅप आणलाय, तो पण टाकणार आहोत तिकडे. पाऊस धरलाय तिकडे रे, कडक झालाय पाऊस.
मस्त बाई कसं देव पाहिजे.
म्हसोबा देव आहे इथे.
काय ते झालं ना इथं पकडण्याकडे आलं ना काय
हां, म्हसोबाचं नाव घेतलं ना संपला विषय सगळा.
संपला.
<laughs> इडा पिडा दूर, समोर असेल तो गायब.
काय भेटलाय?
एकदा भेटायला की भेटतं बघा. होला बघा,
होला भेटलाय. पाऊस बघ कसला आला.
पाऊस बघ कसला आला इकडे.
फेकून देऊन घेऊ.
हा होले नको आपण ठेवूया. आज आपण शिपेना आलोय, मग शिपेच पकडायचे. आज आम्हाला चॅलेंजेस पण खूप येतात. जेव्हा भेटावं लागतात तेव्हा काय ना काही पाऊस येतोय, काय ना काय होतोय. जाडा जाडा अलब्या पाऊस आहे हा. अलब्याना पाऊस येतो, अलब्याना तो जाडा पाऊस, अलब्या पाऊस, जाडे जाडे थेंब, टपोरे थेंब. चान्सेस आहेत. वाजला इथे काहीतरी, वाजला पाहिजे.
कुठं इथं इथं हा दोन आहेत.
हा वाजला इथे काहीतरी. हा लागला बघ तो बघ. हा हाय शपथ, दोन भेटले रे, खतरनाक मजा आले. पाऊस पण येतोय, एक नंबर सुपर.
भेटेल भेटेल इथे भेटतील.
भेटतच तिथे. हाय हाय हाय, दोन लागले पाठोपाठ आहे बघा. एक नंबर स्पॉट भारी आहे हा.
हम्म इथे भेटतील.
एक नंबर. साईज मोठी आहे.
तो आपलाच आहे, तो आपला आहे, दगड आहे तो ना.
तो दगड आहे. पाऊस आलाय. हे बघ, चार भेटले इथे इथेच. हा बघ वाजला इथे.
कुठं आहे दगड पण असेल.
नाही बघ मस्त भेटला.
हा
तर दोन काढले इथे मी.
हो पाऊस पडत त्याला पाऊस.
हा बघ काय साईज छोटी आहे.
हा इथे आहे. टाकायचं इथं पण आहे वाटतंय ना.
एकदा लागले ना मजबूत लागले. बघ दोन
बघ दोन. हा बघ इथं बघ बघ तीन.
तीन, एका फाट फाटोफाट तीन लागले बघा.
हां
मस्त येते
हाय हा बा हा बा त्याला बघ तो तो हा हां समजत नाही ते.
आज ना, कधी कधी समजत नाही. हे बघा, भर पावसामध्ये पकडले आम्ही आज शिपे म्हारई. मजा आले. आणि पाऊस आता वाढत चाललाय. पावसाचा जोर जसा जसा भरती लागते ना, भरती भरतीवरती पावसाचा जोर वाढतो. आणि या साईडला पाणी बघा मगाशी किती कमी होतं, आता पूर्ण भरत चाललंय. हळूहळू वरती जाईल आणि मग भरणार. आता ओटीवरती काही मासेमारी केली जाते, भरतीवरती काही केली जाते. प्रत्येकाच्या खूप साऱ्या पद्धती आहेत.
पन्नास ते शंभर.
तरी पण नाही नाही म्हणता बरेच भेटलेत. आता हे धुया मस्त,
हा.
चकाचक करूया. धुतल्यानंतर लय भारी दिसतात.
एवढे भेटले आपल्याला.
मोजूया किती येते.
मोजूया ना, तर मोजण्याची मजा आहे.
सगळ्यात छोटा लास्टला भेटलाय.
हा
ते छोट्या साईजचे पण चांगले लागतात. आणि हे काय नाही, हे मीडियम साईज आहे सगळे. असे मोठे असतात बघा, एवढे एवढे. तर तो खाली आहे स्पॉट. मोजतो, तीन चार पाच एकवीस बावीस तेवीस चोवीस पंचवीस सव्वीस <laughs> सव्वीस म्हारई मिळालेत आपल्याला बघा. एक नंबर.
वारा खूप आहे.
वारा खूप आहे बघा. हे गावाकडे ही मजा आहे. आणि सहज जरी गेलो, मेहनत आहे त्यामध्ये, पण आपल्याला काही ना काहीतरी मिळतं, खाली हाताने येऊ शकत नाही बघा. तर आमच्यासाठी वरदान आहे खाजण किंवा खाडी, मासेमारी करणं. आम्ही सगळं जरी दुनिया स्टॉप झाली, बंद झाली ना, तरी आम्ही आमचं गुजराण करू शकतो. म्हणजे एक रुपयाचं इन्कम जरी नसेल ना, तरी आमचं जीवन जगू शकतो आम्ही. एवढं आम्हाला दिलेच निसर्गाने इकडे. चला, तुम्हाला कसा वाटला व्हिडिओ नक्की सांगा. आता याची घरी रेसिपी करूया ना, थोडक्यात तुम्हाला दाखवतो आई कशी दाख करते किंवा आम्हीच करू, बघू.
हो करूया.
<laughs> बाटलीवर जाऊ नको हा, पाणी आहे.
पाणी आहे.
<laughs> आम्ही आलो हगामाच्या दुकानाजवळ.
दाखव तिकडं पाणी.
पाणी पाणी काय भरलं सगळीकडे.
इसकी
हम्म पाणी आहे, पाणी. गाडी इथेच लावूया आम्ही.
पावसात ना पण हे.
हा, आम्ही घरी पोचलो आता आणि पाऊस काय थांबायचं नाव घेत नाही. पावसामध्ये असे खेकडे वगैरे गावात पण येतात.
शिपे जे ठेवलेले आपण तापत ते आता पूर्ण ओपन झाले कवचे त्याचे दोन्ही साईडच्या. आणि इथे मध्ये आहे तो गर आहे बघा, हा आहे ना तो मधला गर आहे इथे बघा इथे. हा का मोती की काय आहे बघ रे, मोती वाटलं मला.
काय? हम्म.
नाही हा बघा असे असतात, अशी दोन पूर्ण बंद असं कवची अशी दोन.
नाही असं.
नंतर ते गरम झालं ना तापले की असं ओपन होतात, त्यामध्ये असं एक गर भेटतो आपल्याला.
हम्म.
एवढे निघाले तर काय करणार, पूर्ण अक्के टाकणार आहे, कट करणार नाही याला थोडीशी.
आता ते कापून आपण चांगलं धुवून स्वच्छ आता हे घर काढून घेतलेलं आहे, धुवून चांगलं स्वच्छ.
हा थोडं कट करणार आपण.
आता ते आपल्याला घालायचं आहे.
हा तव्यावर मस्त होईल ना ते.
हम्म.
एक नंबर मस्त आता उकळून आज संध्याकाळची जेवणाची तयारी. इकडे हा इकडे कटिंग बिटिंग झालंय.
ते कट केलंय आपण.
हे खेकड्याचा रस्सा बनतोय.
काय आपण
म्हणजे पाऊस पाणी मस्त वरंदार लागतोय. वातावरण थंडगार, वारा बिरा सुटलाय.
टाकताय.
हळद मसाला, आपला घरगुती मसाला.
मसाला खाली घालायचा.
गोडा मसाला पण ऍड केला थोडा. चांगला शिजलाय. झालं, सुक्का झाला एकदम. उकडलेत ना, फक्त फ्राय करायचे मग.
हा, उकडलेले.
आता वरून थोडेसे बटाटे पण घातले. कॉम्बिनेशन कॉम्बिनेशन भारी लागते आता.
बटाटे मस्त होते.
खतरनाक वारा सुटलेला.
आता मग ढाका ठेवावा.
आता हे शिजेल चांगला. तर मंडळी बघितलेत आजच्या या व्हिडिओमध्ये खास करून आम्ही शिपे काढायला कसे गेलो आणि तिकडे कशा प्रकारे शिपे काढलेत. तर गावाकडे मजा असते शिपे काढायची आणि पावसाळ्यामध्ये खास करून आम्ही या मोसमात एकदा तरी शिपे काढायला जातो. आणि त्यानंतर मग घरी येऊन आईने एकदम तव्यात मस्त त्याची रेसिपी तुम्हाला दाखवली शॉर्टकटमध्ये, खूप छान मस्त लागते. आणि तुम्ही पण असे गावाकडे कधी जात असाल mharai काढायला, शिपे काढायला, तुमच्या काही आठवणी असतील त्या जागा झाल्या असतील आणि तुम्हाला पण वाटलं असेल की यार आपण खूप ह्या गोष्टी करायचो किंवा आपण काही जुन्या <laughs> गोष्टी पण तुम्हाला मेमोराईज होत असतील की अरे खूप छान मजा असते गावाकडे. तर आपण तुम्हाला तो कोकणातला गावाकडचा फील द्यायचा प्रयत्न करत असतो व्हिडिओमधून. तर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असल्यास जरूर लाईक करा, कमेंट करा, शेअर करा, तुमच्या प्रतिक्रिया कळवा. असेच तुम्हाला गावाकडचे किंवा बाहेरचे पण छान छान व्हिडिओ नक्की दाखवत राहीन. भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. स्वतःची काळजी घ्या. तोपर्यंत bye bye, tata, see you, take care, thank you, bye.